वाजवून टाकणार, गाजवून टाकणार, ए वाजवून टाकणार, गाजवून टाकणार, झाली तुफानी तयारी. विश्वास जनतेचा, विकास जनतेचा, पाहिल दुनिया सारी. अरे झुंजार निर्धार हा कार्यकर्त्याचा, जल्लोष उरात जयघोष मुखात, घेऊया भरारी. हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी. मातीला जागलो आजवर, मिठाला जागलो आम्ही, जनतेच्या सेवेसाठी किती पिढ्या राबलो आम्ही. आता वळायचं नाही, आता झुरायचं नाही, आता दबायचं नाही, आता थांबायचं नाही. अरे झुंजार निर्धार हा कार्यकर्त्याचा, जल्लोष उरात जयघोष मुखात, घेऊया भरारी. हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी, हात लई भारी, काँग्रेस लई भारी.
भंडारा आणि गोंदिया जिल्हा म्हणजे धानाचे कोठार. मालगुजारी तलावांनी समृद्ध असलेला हा परिसर. शेती आणि मासेमारी इथले प्रमुख व्यवसाय. धान उत्पादक शेतकऱ्यांनीच केलं समृद्ध या जिल्ह्यांना. मात्र त्याच धान उत्पादकांना बोनस आणि त्यांच्या शेतमालाला भाव देताना सत्ताधारी पक्षानं घेतला आखडता हात. मच्छीमारांची केली दयनीय स्थिती. पाणी आहे पण वीज नाही, शेतमाल आहे पण भाव नाही. अशा विचित्र स्थितीत शेतकऱ्यांचा जीव मेटाकुटीस आणणाऱ्या सत्ताधाऱ्यांना सडेतोडपणे जाब विचारायला उभा ठाकला भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा एक हाडाचा कार्यकर्ता, सच्चा जनसेवक, शेतकरी आणि मच्छीमारांसाठी कळवळा असलेले निष्ठावान डॉक्टर प्रशांत यादवरावजी पडोळे. होय, आपण बरोबर ओळखलत.
मी सगळ्या मतदार भगिनी आणि बंधूंना आवाहन करतो की ही निवडणूक देशाच्या दुसऱ्या स्वातंत्र्याची लढाई आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. हे जात पात धर्म याच्या पलीकडे जाऊन या देशाचं संविधान आणि या देशाची लोकशाही वाचवणारी ही निवडणूक आहे. या युद्धामध्ये मी युद्ध हा शब्द मुद्दामून जाणीवपूर्वक वापरतो की ज्या पद्धतीने गेल्या 10 वर्षात नरेंद्र मोदीच्या सरकारने, भाजपच्या सरकारने देशाची बर्बादी केली, देश विकून देश चालवत आहे, शेतकऱ्याला उद्ध्वस्त केलं, शेतकऱ्यांवर गोळ्या मारतात, शेतकऱ्यांच्या विरोधात 3 काळे कायदे केले, जीएसटी सारखा गब्बर सिंग टॅक्स आणून शेतकऱ्यांच्या प्रत्येक वस्तूवर जीएसटी लावून त्यांच्या शेतीच्या खर्चामध्ये वाढ केली आणि पर्यायाने शेतकऱ्यांच्या हातामध्ये त्याच्या उत्पन्नाला लागणाऱ्या खर्चाच्याही कमीत कमी कसे पैसे मिळतील याच्यावरचं गेल्या 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदीच्या सरकारने काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे 2 कोटी युवकांना नोकऱ्या देतो अशा पद्धतीचं आश्वासन दिलं आणि 2 कोटीचा नोकऱ्या तर लोकांच्या काढून टाकल्या, पण भविष्यात कोणाला नोकऱ्या देणार नाही अशी एक व्यवस्था खाजगीकरणाच्या रूपाने केली. खाजगीकरणाच्या माध्यमातून ज्या आमच्या मागासवर्गीयांच्या मुलामुलींना, मग ओबीसी असेल, शेड्यूल कास्ट असेल, आदिवासी असेल, भटके विमुक्त जाती असतील, या मुलांना बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या अधिकारावर जे काही शिक्षणाचा अधिकार होता, नोकऱ्यांचा अधिकार होता, तो सुद्धा या लोकांनी काढून टाकलेला आहे. त्याचप्रमाणे महिलांवर सातत्यानं अत्याचार या देशामध्ये होती आहे. मणिपूरची तर घटना ज्याप्रमाणे महाभारतामध्ये द्रौपदीची अवस्था झाली, त्याचप्रमाणे मणिपूरमध्ये आदिवासी महिलांवर निवस्त्र करून त्यांची इज्जत लुटण्याचं काम आणि त्यांना जिवंत पेटवण्याचं काम चाललेलं होतं. बीजेपीचं सरकार मणिपूरमध्ये आहे, ते सरकारही त्या ठिकाणी अपयशी ठरली. पण नरेंद्र मोदी आपला 56 इंचीचा सीना सांगतात, ते धृतराष्ट्रासारखे पट्टी बांधून होते. आणि म्हणून महाभारताचा तो सीन, महिलांवर होणाऱ्या अत्याचाराची भूमिका आणि अखेरी त्या कौरवाचा नाश त्याच्यामध्ये झाला. आणि म्हणून असे अनेक मुद्दे आहेत की त्या मुद्द्याला आपण सगळे जाणता की एकीकडे महागाई कमी करून सांगितलं होतं, महागाई उच्चांक गाठला आणि उच्चांक गाठून आज देशातल्या लोकांना 2 टाइमचं खाणं सुद्धा असह्य केलं, अशी परिस्थिती या देशामध्ये निर्माण झाली. त्याचप्रमाणे गरीब माणसाला 150 रुपयाचं धान्य द्यायचं, डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांनी अन्न सुरक्षा कायदा काढला आणि अन्न सुरक्षेच्या कायद्यामुळे ज्यांना ते द्यावं लागतं आहे, नाहीतर यांनी तुम्हाला ते 150 रुपयाचं धान्य तर दिलंच नसतं, पण तुम्हाला ते 150 रुपयाचं धान्य देतात आणि तुमच्या हातातला रोजगार काढून टाकतात. आज रोजगार हमीची कामं सगळ्या स्तरावर बंद करण्यात आली. मिनिमम वेजेसच्या आधारावर 300 रुपये तुम्हाला मिळाले असते, रोज तुमच्या घरात 300 रुपये आले असते, पण आज तेही पैसे येणं तुम्हाला बंद केलेलं आहे. एकीकडे जिल्हा परिषदच्या शाळा बंद करण्याचं धोरण करताय, शिक्षणापासून तुम्हाला दूर केलं जात आहे आणि एकीकडे रोजगारापासून मुक्त केलं, तुम्हाला गुलामीकडे वाटचाल या सरकारने, भाजपच्या सरकारने, नरेंद्र मोदीच्या सरकारने निर्माण केलेली आहे. या सगळ्या परिस्थितीला आपण पाहतात, म्हणून राहुल गांधीजींनी जी देशातली जी पदयात्रा केली, असंख्य महिलांना ते भेटलेत, अनेक असंख्य शेतकऱ्यांना भेटलेत, अनेक तरुणांना भेटलेत, तरुणाईंना भेटलेत, गरिबांना भेटलेत आणि त्याच्यातून त्यांनी या देशाच्या जनतेला काय दिलं जावं आणि म्हणून महिलांसाठी, गरीब महिलांसाठी दरवर्षी 1 लाख रुपये देण्याचा निर्णय त्यामध्ये केला. शेतकऱ्यांच्या ज्या जीएसटीच्या माध्यमातून जी लूट केली जाते आहे त्या लुटीपासून शेतकऱ्यांची मुक्तता केली गेली पाहिजे आणि म्हणून शेतकऱ्यांना लागणाऱ्या सगळ्या जे काही खत असेल, बियाणं असेल, औषध असेल, ट्रॅक्टर असेल, शेतीचे पंप असतील, त्या ज्या काही शेतकऱ्यांच्या आवश्यक वस्तू आहेत त्या सगळ्यावरचं जीएसटी रद्द करण्याचा निर्णय केंद्रामध्ये काँग्रेसचं सरकार आलं, इंडिया अलायन्सचं सरकार आल्यानंतर करायचा निर्धार आम्ही केलेला आहे. त्याचप्रमाणे जे शिकलेले मुलं मुली आहेत त्यांना नोकऱ्या लागत नसेल तर त्याला दर महिन्याला पैसे देण्याचा आणि 30 लाख ज्या जागा केंद्रामध्ये खाली पडलेल्या आहेत त्या सगळ्या जागा भरण्याचा निर्णय केलेला आहे. त्याचप्रमाणे जो या सरकारमध्ये व्यापम घोटाळा जसा केला जातो तसं महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अनेक राज्यामध्ये होते आहे आणि म्हणून केंद्र सरकार त्यामध्ये कायदा करेल की हे पेपर लीक करणारे, पेपर कॉपी करणारे, ज्या व्यवस्था आता दलाल या भाजपने निर्माण केल्या त्यांच्यासाठी कडक कायदा केला जाणार, त्यांना जन्मठेपेची सजा त्याच्यामध्ये दिली जाईल अशा पद्धतीचा कायदा करण्याचा निर्णय केला. आणि म्हणून जे मुलं मुली मेहनत करतात, मग पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, कृषी सहाय्यकाच्या असतील, आरोग्याच्या याच्यातल्या असतील, विविध क्षेत्रामध्ये, मग फॉरेस्टच्या असतील, विविध क्षेत्रामध्ये ज्या जागा भरल्या जातात ते कॉपीमुक्त आणि पेपर लीक होण्याची व्यवस्था राहणार नाही. जे मेहनत करतील त्या मुला मुलींना ती संधी प्राप्त होईल अशा पद्धतीची व्यवस्था त्या माध्यमातून निर्माण. अशा विविध योजना गरिबांसाठी योजना आहेत आणि म्हणून मी त्या योजनांचं नाही, तुमच्यासमोर त्याचं परिपत्रक आपल्या घरापर्यंत ते पोहोचवल्या जाईल आणि आपण या सगळ्या गोष्टीचा सांगोपांग विचार करून आज देशाच्या लढाईमध्ये, कारण की आपण पाहिलं की या देशाच्या मुठभर उद्योगपत्यांचं 16.5 लाख कोटीचं कर्ज माफ केलं गेलं. आपल्याला लक्षात असेल की डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांचं सरकार असताना 70,000 कोटीचं कर्ज शेतकऱ्यांचं पूर्ण देशातलं माफ केलं गेलं होतं. या देशाच्या लोकसंख्येचा अभ्यास केला तर हा देश कृषीप्रधान आहे आणि जवळ 80% शेतकरी या देशामध्ये आहेत आणि 80% लोकांचं त्यावेळेस कर्ज माफ केलं गेलं होतं ते 70,000 कोटीमध्येच. पण आज आपण पाहतोय की मुठभर उद्योगपत्यांचं कर्ज माफ करत असताना 16.5 लाख कोटीचं कर्ज नरेंद्र मोदींनी त्यांचं माफ केलं. आणि आपण पाहतोय की कोरोनासारख्या आजारामध्ये एकीकडे जागतिक पातळीवर लस त्याच्यामध्ये काढली गेली, त्या त्या देशाच्या लोकांनी आपल्या आपल्या देशाच्या लोकांना वाचवण्याचा प्रयत्न केला, पण लसीकरण कंपनी कोण भाजपला फंड देते अशा कंपनीला काम देऊन या देशाच्या लोकांचा जीव धोक्यात आणण्याचं काम यांनी केलेलं आहे. आज हार्ट अटॅकच्या बिमाऱ्या मोठ्या प्रमाणात वाढल्या, आज कॅन्सर मोठ्या प्रमाणात वाढल्या, लोकांचे हातपाय दुखणं, दम्याच्या बिमाऱ्या, हे जे लसीकरण केलं गेलं होतं त्या लसीकरणचं आता त्याचे परिणाम जाणवायला लागलेत आणि म्हणून तरुण तरुण मुलं मुली आज मरताना आपण पाहतोय, त्या लसीकरणाचा परिणाम आहे. त्या या पद्धतीच्या सुप्रीम कोर्टाने जेव्हा निर्णय दिले आणि केंद्र सरकारने जेव्हा त्याचं प्रतिज्ञापत्र दिलं तर आमचा काही संबंध नाही, त्या कंपनीचा संबंध आहे, अशा पद्धतीचं प्रतिज्ञापत्र नरेंद्र मोदीच्या सरकारने मान्य सुप्रीम कोर्टात दिलं. असं एक खोटारडं सरकार, देश हिताचं सरकार, संविधान विरोधी सरकार, शेतकरी विरोधी सरकार, तरुणांच्या विरोधातल्या सरकार, महिलांच्या विरोधातलं सरकार, कामगारांच्या मजुरांच्या सरकार, गरिबांच्या विरोधातलं सरकार, या भाजपच्या नरेंद्र मोदीच्या सरकारला कुठल्याही परिस्थितीत उद्ध्वस्त करणं, त्याला सत्तेच्या बाहेर काढणं. आणि आम्ही जो उमेदवार आपल्या भंडारा गोंदियात दिलेला आहे तो उच्च शिक्षित आहे, त्यांच्या वडिलाचं एक मोठं योगदान शेतकऱ्यांसाठी राहिलेलं आहे. यादवराव पडोळे हे सहकारातलं एक मोठं व्यक्तिमत्व होतं आणि भंडारा गोंदिया दोन्ही जिल्हे हे दुधाचे जिल्हे म्हणून, जसे तलावाचे जिल्हे म्हणून ओळखले जातात, तसं विदर्भामध्ये गोंदिया आणि भंडारा हा दोन्ही जिल्हे दुधाचा जिल्हा. शेतकऱ्याला जोड उद्योग निर्माण व्हावा, रोज शेतकऱ्यांच्या घरी पैसे यावे, हे स्वप्न बघणारा एक कार्यकर्ता, त्यांनी ते पूर्ण त्याचं स्वप्न केलं. त्यांचाच मुलगा आज डॉक्टर प्रशांत पडोळे यांना आम्ही पंजा या चिन्हावर इंडिया आघाडीचे उमेदवार म्हणून त्यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यांना बहुमतानं निवडून द्यावं हे आव्हान मी या निवेदनाच्या माध्यमातून आपल्याला करतो आहे. वेळ कमी असल्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये सगळीकडे मला दौरे करावे लागणार आहेत. राज्याच्या जास्तीत जास्त जागा महाविकास आघाडीच्या, इंडिया आघाडीच्या जागा निवडून याव्यात हा प्रयत्न मला करावा लागणार आहे. म्हणून मी अनेक ठिकाणी राज्यामध्ये मला प्रचाराला जावं लागणार आहे. मी तुमच्या पर्यंत पोहोचू शकणार नाही, पण म्हणून मी हा संदेश या निमित्तानं आपल्यापर्यंत पोहोचवतो आहे. एवढंच मला आपल्याला विनंती आहे, कारण की ही निवडणूक आमच्यासाठी, आपल्या सगळ्यांसाठी महत्वाची राहणार आहे. आणि म्हणून आपल्याला मनापासून मी आपलं नम्र निवेदन करतो की आपला एक एक मत पंजा या चिन्हावर मारून डॉक्टर प्रशांत पडोळे यांना बहुमतानं निवडून द्यावं ही आग्रहाची विनंती मी माझ्या भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या माझ्या माता बहिणींना, माझ्या सगळ्या वडीलधाऱ्यांना आणि माझ्या सगळ्या तरुण मित्रांना मी आवाहन करतो. आणि मला विश्वास आहे की आजपर्यंत भंडारा गोंदियाच्या जनतेने नेहमी आपल्या नाना पटोलेवर, आपल्या या पोरावर, आपल्या भावावर खूप प्रेम केलं. तुमचं ऋण फेडायची वेळ माझ्या हातात आहे. ही संधी जी आहे, ही संधी आपण या निमित्तानं प्रशांत पडोळेला दिली तर लोकसभेत आणि उद्याच्या विधानसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा हा तुमचा पोरगा भाऊ महाराष्ट्रात सत्ता आणेल आणि त्या माध्यमातून आपल्या या दोन्ही जिल्ह्याचा कायाकल्प करणं, जे तुम्ही आम्ही सगळ्यांनी स्वप्न पाहिलं त्या स्वप्नाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आलेलो, ते पूर्ण करण्याचा विश्वास, तुमचं ऋण फेडण्याचा विश्वास मी या निमित्तानं आपल्याला देतो. पुन्हा आपल्याला नम्र विनंती करतो की डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या पंजा चिन्हाला आपण मतदान करून या आमच्या मुलाला आपण भरपूर आशीर्वाद द्यावा ही विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद.
भंडारा गोंदिया जिल्ह्याची आन बान शान असलेले सहकार महर्षी स्वर्गीय यादवरावजी पडोळे यांचे उच्च शिक्षित सुपुत्र डॉक्टर प्रशांत पडोळे. सहकार महर्षी स्वर्गीय यादवराव पडोळे यांना ओळखत नाही असा कोणी भंडारा गोंदिया जिल्ह्यात, भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात सापडणं कठीणच. 1989मध्ये जिल्हा दुग्ध संघाचे अध्यक्ष, 1994मध्ये भंडारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष, महानंदा दुग्ध संघ आणि विभागीय अध्यक्ष अशी महत्त्वपूर्ण जबाबदारीची पदं त्यांनी भूषवली. आयुष्यभर त्यांनी भंडारा गोंदिया जिल्ह्याचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी धडपड केली, हाडाची काडं केली. पर्यावरण, जीवदया यासह मानवतेची सेवा करण्यात ते धन्यता मानत. आज त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत त्यांचे सुपुत्र डॉक्टर प्रशांत पडोळे प्रदेशाध्यक्ष माननीय नानाभाऊ पटोले यांच्या मार्गदर्शनात समाजसेवेच्या क्षेत्रात आघाडी मारत आहेत. युक्रेनमध्ये MD फिजिशियनपर्यंत उच्च शिक्षण घेतलेले डॉक्टर प्रशांत पडोळे स्वर्गीय यादवराव पडोळे मेमोरियल हॉस्पिटल, भंडारा इथं सेवारत आहेत. विदेशात संधी असूनही आपल्याच क्षेत्रातील जनसामान्यांना आरोग्य सेवा देता यावी या भावनेतून डॉक्टर प्रशांत पडोळे भंडारा इथंच सेवारत आहेत. हे त्यांचे मोठेपण आपण कधीच दृष्टीआड करू शकत नाही. वैद्यकीय सेवेसोबतच सामाजिक कार्यात आवड असलेल्या डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी भंडारा जिल्हा दुग्ध संघाची निवडणूक लढवली आणि संचालक म्हणून उत्तमरित्या काम पाहिलं. वर्ष 2005 पासून सातत्यानं भंडारा जिल्ह्यातील वेगवेगळ्या प्राथमिक आरोग्य केंद्रात तसेच शासकीय ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी म्हणून ते कार्यरत राहिले. राजकीय गुरु प्रदेशाध्यक्ष माननीय श्री नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वात मागील तब्बल 20 वर्षांपासून डॉक्टर प्रशांत पडोळे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते म्हणून सक्रियपणे कार्य करीत आहेत. शेतकरी, कामकरी, मच्छीमारांचे प्रश्न, महिला आणि युवकांना रोजगार, जनतेच्या मूलभूत नागरी समस्या या संदर्भात डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी वेळोवेळी आवाज बुलंद केला. प्रसंगी शासन आणि प्रशासनाविरोधात संघर्ष देखील केला. क्षेत्रातील नवोदित खेळाडू, गुणवत्ताप्राप्त विद्यार्थी आणि भंडारा गोंदिया क्षेत्राचे नाव उंचावणाऱ्या कलावंतांना डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी नेहमीच प्रोत्साहन दिले आहे. त्यांचं भरभरून कौतुक केलं आहे. भंडारा गोंदिया जिल्ह्याचा संपूर्ण सर्वांगीण विकास, क्षेत्रातील जनसामान्यांचा जीवनस्तर उंचावण्यासाठी धडपड आणि गरजूंना मदत करण्याचा नेटाने प्रयत्न करणारे डॉक्टर प्रशांत यादवराव पडोळे आगामी 19 एप्रिल रोजी होणाऱ्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातून निवडणूक रिंगणात उतरले आहेत. त्यांचे निवडणूक चिन्ह आहे पंजा.
पंजा पंजा, वारे पंजा, येणार निवडून पंजा.
आरोग्य, शिक्षण, बेरोजगारी, शेतकरी या मुद्द्याला समोर घेऊन या निवडणुकीला आम्ही समोर जात आहोत. तसेच आगामी निवडणुकीला 19 तारखेला मला बहुसंख्य मताने निवडून द्याल हेच मला आपल्याकडून आशा आहे आणि खात्री आहे.
सोनियाजी राहुलजींच्या नवभारताच्या स्वप्नांचं करूया जतन. सोनियाजी राहुलजींच्या नवभारताच्या स्वप्नांचं करूया जतन. डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्या विजयासाठी दाबू पंजा पुढचंच बटन. शाश्वत विकासालाच द्या साथ, त्यासाठी निवडा काँग्रेसचा हात. होईल बघा क्षेत्रातील समस्यांवर मात, उजळेल विजयाची नवी प्रभात. वारे पंजा, येणार निवडून पंजा.